कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
बनी, बाळा उठतोस का रे? उठ ना. बघ कोण आलंय. बनी.
बाबा, चिनू, मनू, सरप्राईज! आई बाबांची बट्टी झाली. खरंच? हो खरंच.
अरे हळू
हळू हळू हळू, आजूबाजूचे जागे होतील हळू.
खरंच तुमची बत्ती झाली आई?
हो झाली, पण आता ओरडू नका. आधी घरी जाऊया, मग हवं तेवढं ओरडा.
एक मिनिट, घरी म्हणजे आपल्या घरी?
हो जायचं ना.
तिथे राहायची आणि माझी बॅग आधीच भरून ठेवली आहे.
नाही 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 नाही, हे असं नाही होऊ शकत. मला मला भास होतोय का? हा आकाश आणि वसुंधरा परत एकत्र? नाही, ते शक्य नाहीये. आता काय करू मी?
झालं ना तुमच्या मनासारखं? आता या आजी आजोबांना पण विसरायचं नाही. हा,
don't वरी आजी, आता तर आपण फ्रेंड्स झालोय ना.
हो ग, या.
बाबा, मी तुमची माफी कशी मागू मला हेच कळत नाही. रागाच्या भरात मी वाटेल तसा वागलो. I am really sorry.
अहो हे काय बोलते तुम्ही आकाशराव? खरं तर माफी आम्ही तुमची मागायला हवी. आमच्यामुळे तुम्हाला खूप मानसिक त्रास झाला. शक्य झाल्यास आम्हाला मोठ्या मनाने माफ करा.
आई बाबा प्लीज, हो तुम्ही मोठे आहात, काय माफी मागताय? इनफॅक्ट आम्हाला आता हे सगळं विसरून एक नवीन सुरुवात करायची आहे.
तुम्ही फक्त आम्हाला आशीर्वाद द्या.
आमचे आशीर्वाद तर नेहमीच तुमच्या बरोबर आहेत. सगळ्या संकटांचा सामना करण्याचं सामर्थ्य तुम्हाला मिळो आणि असेच सदैव सुखात राहा. तुम्ही आनंदात सुखात असणं यापेक्षा आम्हाला दुसरं काय हवं असणार?
आकाशराव, वसू, कायम असेच आनंदात राहा, हसत राहा. आणि आकाशराव, काळजी घ्या स्वतःची. नाही म्हणजे वसू आहेच तुमची काळजी घ्यायला, पण तरी सुद्धा. बरं, तुम्हाला आता उशीर होईल ना?
चला निघ्या, मला घरी जायची घाई झाली आहे.
चला. हळू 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 हळू.
चला,
आई.
सुखी राहा.
सुखी राहा, आनंदी राहा, हसतमुख राहा सदैव.
येतो.
वसू बाळा,
येते बाबा.
सांभाळ. वसू बाळा, काळजी घे.
हो बाबा, सावकाश. मला तर कळतच नाही, विश्वासच बसत नाही. कसं झालं म्हणजे आकाशराव एवढे कसं बदलले एकदम?
अगं जे काही झालं असेल ते असेल, पण आकाशराव इकडे आले आणि आपली वसू हसत हसत त्यांच्याबरोबर आपल्या घरी गेली.
हो, काय होत आहे सगळं? काय होत आहे सगळं?
म्हणजे तू इथेच होतास?
गबे, प्रश्न विचारायचे नाही मला. मी विचारतोय त्या प्रश्नांची उत्तरं द्या. तो आकाश ठाकूर बनी आणि वसूला इथून कसा घेऊन गेला?
अरे आता आम्ही काय सांगणार? हा, आता तू चिडलायस म्हणजे तू बघितलंस ना सगळं?
शहाणपणा करू नको ये म्हाताऱ्या. शांत बसायचा? मी आता काय करीन ना ते मी सुद्धा सांगू शकणार नाही.
शार्दूल, तू आता काही करू शकणार नाहीस. वसू आणि आकाशरावांमधले सगळे गैरसमज दूर झालेत.
नाही नाही नाही, शक्य नाही ते.
अरे आता तू तुझ्या डोळ्यांनी बघितलंस ना कसे हसत हसत एकत्र निघून गेले ते.
तुझा खेळ संपलाय शार्दूल.
बनी आणि वसू आता त्यांच्या घरी गेलेत आणि तिथे सुखाने राहणार आहेत ते. तूही जा तुला हवं तिथे आणि जग तुझ्या मनासारखं. पण प्लीज आमच्या वसूचा पिच्छा सोड.
पिच्छा सोडू? तुमच्या वसुंधराचा पिच्छा सोडू? <laughs> ठीक आहे ठीक आहे, सोडतो तिचा पिच्छा सोडतो आणि आता जाऊन तिच्या डोक्यावर बसतो. माझं आयुष्य बर्बाद केल्यानंतर त्या आकाश ठाकूर बरोबर तिला सुखाचा संसार करायचा ना, तोच करू देणार नाहीये मी. मी मेलो ना तरी तिला माझ्या बरोबर घेऊन जाईन, पण आनंदाने जगू देणार नाही हे नक्की. आता बघत राहाल तुम्ही तिघही, बघत राहाल.
अरे हळू हळू कार हलते, हळू हळू.
बाबा, आजचा दिवस खूप चांगला आहे आणि मला माहिती होतं तुमच्या दोघांची बत्ती होणारच आहे. ए बाबा, हे आई, आता कधीच कट्टी करायची नाही हा तुम्ही दोघांनी, नाहीतर आम्ही तुम्हा दोघांना खोलीमध्ये बंद करू टाकू. अखिल दादाच्या हळदीला केलं होतं ना तसं. बंद करून टाकू, बंद करून टाकू, बंद करून टाकू, बंद करून टाकू.
ठीक आहे ठीक आहे, मी ना विसरून गेलो होतो की तुम्ही तिघं एकत्र आल्यावर किती आगाऊपणा करता ते. हम्म.
काळजी नका करू मुलांना, आता परत कधीच कट्टी घ्यायची वेळ नाही येणार, कारण तसं काही कारणच उरलं नाहीये ना आता.
येस, आता सगळे आधी सारखं होणार. एकत्र शाळेत जायचं, एकत्र अभ्यास करायचा, एकत्र खेळायचं, एकत्र झोपायचं आणि खूप मज्जा करायची.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.